Ambernath शहरात आज सकाळपासूनच कर्नाटक राज्यातून आलेली ठसकेबाज लाल मिरची दाखल झाली आहे. झणझणीत आणि ठसकेबाज तिखट मिरची खरेदी करण्यासाठी नागरिक देखील मोठी गर्दी करतायत. कर्नाटकातील काश्मीरी बेडगी आणि संकेशपुरा अशा जातींच्या वेगवेगळ्या किमतीच्या लाल मिरच्या अंबरनाथमध्ये दाखल झाल्याने खरेदी करण्यासाठी नागरिकांची मोठी झुंबड पाहायला मिळते. कल्याण badlapur रोडवरील डीएमसी कंपनीजवळ रस्त्याच्या कडेला कर्नाटकातून आलेले मिरची विक्रेते मिरची विक्री करतायत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात कर्नाटकातून थेट आपल्या अंबरनाथमध्ये लाल मिरची दाखल झाल्याने अंबरनाथकर आणि महामार्गावरून प्रवास करणारे अनेक नागरिक ही मिरची खरेदी करण्यासाठी मोठी गर्दी करत असल्याचं दिसून येत आहे. इंस्टाग्रामच्या माध्यमातून एका महिन्यात तब्बल एकतीस लाख प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेल्या ekmat न्यूजच्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी ekmat न्यूजला इंस्टाग्रामवर फॉलो करा.